नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे त्रेसष्ट संघमित्रा महिला मंडळ व आदर्श तरुण मंडळ यांच्या विद्यमाने मरोळगाव अंधेरी पूर्व येथे वर्षावास निमित्ताने रविवारी सात वाजता त्रिशरण पंचशील घेऊन आनंदा बुद्ध विहारात वर्षावासाचे पुष्प गुंफण्यात आले. भारताचे संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली देशाला घटना बहाल केली आणि एकोणीसशे छप्पनला बुद्ध धम्माची दीक्षा घेतली. कायदासुद्धा व्यक्तीचे बाह्यवर्तन नियंत्रित करत असतो, परंतु जेथे कायदा नसेल तेथे धम्म अर्थातच नीती नियंत्रण कार्य आपल्या हाती घेईल असे त्यांचे मत होते. बुद्ध आणि त्यांचा धम्म, लोकशाही आणि बावीस प्रतिज्ञा या वैचारिक विषयावर आयु संदीप महाडिक यांनी व्याख्यान दिले. आपल्या व्याख्यानात म्हणाले, बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेची बावीस प्रतिज्ञा ही फ्रेम जर मजबूत नसती तर उजेडाचा मार्ग सापडला नसता. यावेळी विहारात मोठ्या संख्येने उपासक उपासिका तसेच लहान बालके उपस्थित होते.
वर्षावासाच्या ग्रंथपठणाच्या निमित्तानं बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म हा लिहिला, त्याचं प्रयोजन बाबासाहेबांनी परिचयामध्ये आणि प्रस्तावनेमध्ये दिलेलं आहे. एकोणीसशे छप्पनच्या बौद्धांना हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. हा खंड बाबासाहेबांनी हा ग्रंथ लिहिला, त्याचे एकूण आठ खंडामध्ये विभागणी केलेली आहे. पहिल्या खंडामध्ये बाबासाहेबांनी सिद्धार्थाचा जन्म ते बौद्धिसत्वाचा प्रवास आहे. दुसऱ्या खंडामध्ये धम्मदीक्षेची मोहीम राबवलेली आहे. तिसऱ्या खंडामध्ये त्यांनी बुद्धांची शिकवण हा पाठ लिहिलेला आहे. चौथ्या खंडामध्ये त्यांनी धम्म आणि धर्म यातील फरक आहे आणि पाचव्या खंडामध्ये त्यांनी भिक्खू संदर्भात लिहिलेला आहे. सहाव्या खंडामध्ये त्यांनी टीकेला दिलेले उत्तर लिहिले आहेत आणि सातव्या खंडामध्ये त्यांनी शेवटचा निरोप म्हणजे गाठीभेटी आहेत आणि आठव्या खंडामध्ये एकूण बुद्धाचं व्यक्तिमत्व आहे. हा एकूण आठ खंडामध्ये विभागलेला हा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये एकूण भाग बावन्न भाग लिहिलेले आहेत. आपण हे समजून घेणं यासाठी गरजेचं आहे, कारण समजायला साधा सोपा जो बुद्ध होता तो इथल्या व्यवस्थेने एकदम चित्र विचित्र करून ठेवलेला होता. म्हणून अगोदर बाबासाहेबांना बुद्ध समजून घ्यावा लागला. त्याला तीन कारणे आहेत. एक तर समाजाचे हाल आहेत आणि इथले प्रस्थापित धर्मग्रंथ, त्यांच्या श्रद्धा, त्यांची प्रतीकं, हे सर्व गोष्टी होत्या बाबासाहेबांसमोर. आणि म्हणून बाबासाहेबांना संविधान लिहायला जेवढा कमी कालावधी लागला त्याहीपेक्षा बुद्धाने त्याचा धम्म हा ग्रंथ लिहायला पाच वर्ष लागलेली आहेत. एकोणीसशे छप्पनच्या नंतर बौद्धांनी हे समजून घेणे यासाठी गरजेचं आहे. आपण या वर्षावासाच्या निमित्तानं या ग्रंथपठणाचं वाचन विहाराविहारातून होत आहे. या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी ज्या ज्या धोक्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्या आपण समजून यासाठी घ्यावं.
या निमित्तानं मी या कालाला युगसंगत कसा हा बुद्ध आहे किंवा हा बुद्ध धम्म देऊन बाबासाहेबांनी जगामध्ये एक अनमोल असा हा ग्रंथ दिलेला आहे. बुद्धाच्या अत्यंत प्राचीन काळाची बुद्धाची चेतना त्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर हा सृष्टीच्या संदर्भात असेल किंवा पाश्चात्य ज्ञान विज्ञान असेल किंवा माणूस आणि समाजासंबंधित त्यांनी जे चिंतन केलेलं आहे, एकूण या सर्व संयोगातून हा जगाला बाबासाहेबांनी ग्रंथ.
आपण श्रवण केलेलं आहे ते आदरणीय संदीप जी महाडिक सर, आपण त्यांच्या प्रती सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. तसेच आजचा जो गोड पदार्थ आहे ते आपल्या शाखेच्या सभासदिका अंजली अंजली अरविंद सकपाळ यांच्याकडून आलेला आहे व अगरबत्ती भेट आलेली आहे. तसेच.
मी तथागत भगवान बुद्ध राष्ट्रीय घटनेचे घटनाकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. महापुरुषांना महामातांना वंदन करतो. आज पहिल्यांदा मी शाखेचं अभिनंदन करेन, महिला मंडळांचं अभिनंदन करेन की इथे वर्षावास चालू झालेला आहे आणि बरेच लोक इथे येऊन, सगळे विद्वान लोक येऊन इथे धम्म सांगत आहेत आणि एवढी बहुसंख्येने महिला मंडळ सुद्धा बसलेले आहेत, सभासद बसले आहेत. त्याचा त्याचा जे काम आहे अगदी तरुणपणापासून आणि आम्ही एक केल्यावर अरविंद सोनटक्के हे सहा डिसेंबरला सहा डिसेंबरला आपले लोक जातात, लाखो लोक जातात, पण कैची हे सगळ्या कैचा वगैरे घेऊन ही स्पीड तिथे जाते आणि कुणाच्या गळ्यातला काही काय काप, हातामध्ये काय काप, हे सगळे कापायचे. आणि मग त्याचा मला वाटतं चोवीस डिसेंबर चोवीस डिसेंबरला ते एक तिरडी तिरडी करायचे, अशी तिरडी, आणि ते सगळे गंडे दोरे त्याच्यात टाकायचे. आणि तुमच्यासारखा काय महिला किंवा त्या ओबीसीच्या महिला वगैरे यांना त्यांना सांगायचे तिरडी उचला, आणि ते तिरडी वाजत गाजत अशी इकडून असे असे जाऊन फिरून आणायचे आणि ते घालायचे. उद्देश काय होता? अंधश्रद्धेचा, जे किडे लावतात, हातामध्ये गंडे दोरे बांधतात, हा यांचा उद्देश होता. आणि बावीस प्रतिज्ञा अभियान हा मुलगा चालू होता. परवा मला वाटतं आंबेडकर भवनला भेटला आणि माझ्याकडे ते कारण कार्यकर्त्यांनी मला पत्र दिलं होतं आणि त्यांचा मान राखणं माझं कर्तव्य आहे. बौद्धाचार्यांना घरी येऊन ज्यावेळी निमंत्रण देतात तर त्यावेळी माझंही कर्तव्य आहे की निदान एक दिवस तीनशे एकोणनव्वद मध्ये माझं आज प्रवचन होतं, पण मला ह्याला ऐकायचं होतं सर, संदेश ऐकायचं होतं मला की त्याचं खरोखर अभ्यास लय मोठा चांगला आहे आणि मी शांततेनं ऐकून घेतलं त्याबद्दल मी पहिल्यांदा ह्याच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. शिंदे शिंदे असते आणि गाणं बोला तर सगळे बजाव बजाव आवर आवर. पण आमचे बौद्धाच्या ते इथे टॅलेंट आले आणि चांगलं खरोखर हा विषय एवढा घन त्यांनी मांडलेला आहे. आणि म्हणून मी सांगतोय की आमच्या इथे जे काय बोलतात, इथे जे बोलतात ते आमच्या बाबासाहेबांच्या लेकरांसाठी बोलतायत, दुसऱ्यांसाठी कुणाच्या बोलत नाही. आणि त्यांनी रागही मानू नये, एका समाजाच्या त्यांनी राग मानू नये. कारण आम्हाला माझ्या बाबासाहेबांनी जे आम्हाला शिकवलेले त्या बाबासाहेबांसाठी आमच्या लोकांना बोलतोय. मला दोन शब्द बोलायची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.